सूरज चव्हाणचं मोठं सिक्रेट लीक, होणार बिग बॉसच्या घराचा मालक. शो संपल्यावर मी बाहेर जाऊन. सूरज चव्हाणचं मोठं सिक्रेट फिनाले आधीच, शो संपल्यानंतर काय करणार सूरज, होणार बिग बॉसच्या घराचा मालक? सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त सूरज चव्हाण याची चर्चा. बिग बॉस मराठी पाचच्या घरातील अभिनेत्री वर्षा उसगांवकर यांचा प्रवास तब्बल सदुसष्ट दिवसांनी संपल्यानंतर बिग बॉस शोचे टॉप सहा स्पर्धकांमध्ये आता चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. अभिजीत, अंकिता, सूरज, निक्की, धनंजय आणि जान्हवी या सहा स्पर्धकांमध्ये आता चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे यंदाच्या पर्वाचा विजेता कोण असेल याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. पण बिग बॉस मराठी पाच शोच्या फिनाले आधीच सूरज चव्हाण याचं मोठं सिक्रेट लीक झालं आहे. सांगायचं झालं तर बिग बॉस मराठी पाच शो आता अंतिम टप्प्यात आहे. फिनाले पूर्वी बिग बॉसने घरातील स्पर्धकांचा प्रवास दाखवला. यावेळी बिग बॉसच्या इतिहासातील आतापर्यंतचं सर्वात ग्रँड सेलिब्रेशन करण्यात आलं. स्पर्धक सूरज याचा प्रवास देखील डोळ्यात पाणी आणणारा होता. बिग बॉसने शेवटच्या आठवड्यात स्पर्धकांचा प्रवास दाखवल्यानंतर सूरज याने देखील स्वतःचं मोठं सिक्रेट सांगितलं आहे. बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतर सूरज स्वतःचं घर बांधणार आहे. स्वतःचं स्वप्नातील एक घर असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. बिग बॉसमधून बाहेर आल्यानंतर सूरज स्वतःचं घर बांधणार आहे. स्वतःचा प्रवास पाहिल्यानंतर सूरज भावूक होत म्हणाला, आपले आई बाप असेल तर जीवन आहे, नाहीतर काहीही नाही. कोणी कोणाला विचारत नाही. मी कोणत्या परिस्थितीतून आलोय हे फक्त माझं मला माहिती आहे. देवीच्या जत्रेला गेल्यावर लोक नावं ठेवायचे, काही बोलायचे, पण आता सगळं बदललं आहे. पुढे सूरज म्हणाला, बिग बॉसने मला फार मोठी संधी दिली आहे. या संधीचं मी नक्कीच सोनं करेल. मी बिग बॉसला कधीच विसरणार नाही. शो संपल्यानंतर बाहेर जाऊन मी माझं घर बांधणार आहे. माझ्या घराला मी बिग बॉस असं देणार नाव देणार आहे. झापूक झुपूक बिग बॉस गुलीगत बुक्कीत टेंगुळ आणि मी ही ट्रॉफी नक्की जिंकणार, असं देखील सूरज यावेळी म्हणाला.